तर हे एकाच कस्टमरचे ब्लाऊज आहेत, चार चार ब्लाऊज आहेत आणि तीन साड्या फॉलसाठी दिलेल्या आहेत. तर याच्यामधला हा ब्लाऊज आहे वाटतं, याच्यातला ब्लाऊज काढलेला आहे वाटतं, मी बघते. हा एक ब्लाऊज आहे, तर साडीमधला आहे का काय काय माहिती, बघते मी. ही एक साडी आहे, ज्या तीन साड्या आहेत फॉलसाठी, पण याच्यामधला पण ब्लाऊज जो आहे ना तो हाच आहे की काय काय माहिती. ह्या साडीमधला आहे ना हा ब्लाऊज आहे वाटतं, कारण की मला पण आहे ना दवाखाना सारखा चालू होता घरामध्ये, त्याच्यामुळे ना ब्लाऊज जे आहेत ते बघायला जमले नाही व्यवस्थित. तर आता जे आहे ब्लाऊजवालीचा फोन आलेला आहे, त्याच्यामुळं मग मला आता हे ब्लाऊज शिवून द्यायचे आहेत. तर त्यामुळं म्हटलं चला आता ब्लाऊज जे आहे ते शिवायला आहे ना सुरुवात करू आपण. तर हा ब्लाऊज मला वाटतं ह्या साडीमधलाच आहे, कारण याच्यामध्ये ब्लाऊज नाही निघलेला. तर साडी पण खूप छान आहे बघा, मस्त आहे. त्याच्यानंतर हा ब्लाऊज आहे एक वेल्वेटचा, तर ही डिझाईन आहे त्याला, छान आहे. बाकी सर्व प्लेन आहे. वेल्वेटमध्ये पण भरपूर प्रकार आलेले आहेत. बरोबर, ह्या तीन साड्या फॉलसाठी आहेत. हा एक ब्लाऊज आहे, चार ब्लाऊज आहेत त्यांचे एकूण. तर मला वाटते ह्या साडीतला आहे आणि ह्या म्हणजे अशा ज्या ह्या ज्या आहेत ह्या एकूण तीन साड्या आहेत आणि चार ब्लाऊज दिलेले आहेत. तर बघा ही पण साडी खूप छान आहे. ह्या तिन्ही पण साड्यांना जे आहे फॉल करायचं आहे आपल्याला, तर छान आहे, मस्त पैठणी आहे ही पण, डिझाईन वगैरे मस्त आहे, एकदम कॉटनमध्ये आहे ही साडी, मस्त आहे. गोंडे वगैरे पण आहेत तिला. त्याच्यातला ब्लाऊज बघू आपण कसा आहे. वाव, ब्लाऊज पण खूप छान आहे बघा. ब्लाऊजला पण आहे ना पूर्ण डिझाईन आहे हे बघा. तर हा काट आहे आणि ब्लाऊजला बघा पूर्ण डिझाईन आहे. ह्या पूर्ण ब्लाऊजला अशीच डिझाईन आहे हे बघा. तर हा ब्लाऊज आहे याच्यामध्ये निघालेला, काठावर निघालेला आहे, तर छान आहे.
प्लेन नाही आहे, मस्त आहे. तर आपल्याला शिवायचं आहे. तर मग चला आता ह्या तीन साड्या आहेत आज आणि चार ब्लाऊज आहेत. तर बघू आता किती होतं, कारण की उद्या द्यायचं आहे. तीन चार सॉरी तीन साड्या आहेत फॉलच्या आणि तीन साड्या फॉलच्या आणि चार ब्लाऊज दिलेले आहेत ते एका कस्टमरने. त्यांचा फोन आलेला, तर तो आपल्याला द्यायचे आहेत कंप्लीट करून. तर हा मला वाटतं या साडीतला ब्लाऊज आहे जो मी एक नंबरला दाखवला. ही साडी, या साडीमध्ये ब्लाऊज नव्हता ना, त्यांनी काढून ठेवलेला होता वाटतं हा. तर हा आपल्याला द्यायचा आहे. तर बघू किती होतं आता. तर हा आहे आणि हा त्या साडीतला आहे वाटतं, आणि एक पैठणी साडीतला आणि एक वेल्वेटचा ब्लाऊज, असे चार ब्लाऊज दिलेले आहेत. किती होत्या तेवढे आपण शिवू बघू.